जय महाराष्ट्र हॅलो जय महाराष्ट्र जय कोण बोलत कानिपणा बोलतोय कोण बर बोला काय ताई शास्त्रीच्या विषयी काय बोलता तुम्ही काय बोलू शकते काय तुम्ही डायरेक्ट तुम्ही सांगा हो तुम्ही खालच्या पातळीवर काय काय बोलला नाही काय बोलले सांगा खालच्या सा पातळीवर काय बोलले सांगा जे मी लिहिले जे मी बोलले ते शुद्ध संविधानिक भाषेत लिहिले बोलले भारतीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भारतीय संविधानाने अधिकार दिलेला आहे माझं मत मांडण्याचा हो तुमचा मत मांडण्याचा अधिकार आहे तुम्ही खालच्या भाषेत कसं काय म्हटलात मग खालच्या भाषेत तुम्ही बोलत नाही डायरेक्ट नामदेव सांगत नामदेव सांगतच आहे माझ्यासाठी ते जे एका बाजू एकाच बाजूनी जर विचार करून जर हे करत असतील एकेकाळी मी त्यांचे एकेकाळी त्यांच्याकडे कोट वाचायचे मी त्यांची भजन कीर्तन ऐकायची एकेकाळी परंतु मला वाटलं होतं की की ती व्यक्ती फक्त एकाच बाजूचं ऐकून त्यांना धनंजय मुंडेच्या हाताची सलाई दिसली परंतु वैभवी आणि तिच्या छोट्या भावाच्या रडणं दिसलं नाही की त्यांना संतोष देशमुख यांच्या अंगावरती जे काही मार वळ अख्ख्या भारताने पाहिले त्यांचे फोटो जे निळे झाले होते ते फोटो त्यांना पाहून काही वाटलं नाही का मग ती व्यक्ती माझ्यासाठी नामदेव आहे फक्त धनंजय मुंडे धनंजय धनंजय पाठ राखण केली मग एका जेव्हा एक व्यक्ती संप्रदायाच्या ह्याच्यामध्ये असते सांप्रदायिक व्यक्ती कधीच राजकारणामध्ये उतरून एका बाजूने विचार करत नाही जे स्वतःला न्यायाचार्य म्हणतात तर न्यायाचा अर्थ काय होतो न्यायाचा न्याया अर्थ काय होतो की पारड दोन्ही साइड न बाजू दोन्ही साइड ची ऐकून घेतल्याच्या नंतरच पुरावे दोन्ही साइड चे बघितल्याच्या नंतरच न्याय करतो त्याला न्याय म्हणतात त्याला न्यायाचार्य म्हणतात मला तुम्ही फोन करून एक मिनिट मला तुम्ही फोन करून मला शिकवण्याचा तुम्ही असला ना हे फोन करून बंद करा कळलं ना आणि तुम्ही आता जो कॉल रेकॉर्डिंग टाकलेला आहे ना तर मला असे हजार कॉल रेकॉर्डिंग केलात काय केलं तर मला अजिबात फरक पडत नाही मी चुकीच्या गोष्टीवरती लिहित राहणार बोलत राहणार चुकीच्या गोष्टीवरती लिहित राहणार बोलत राहणार मी चुकीच्या गोष्टीवरती लिहित राहणार बोलत राहणार फोन ठेवा